नमस्कार मंडळी, तर आज आपले फॉलोअर्स प्रदीप मेस्त्री या दादांच्या कमेंटवरती आम्ही आता आलो आहोत भांडुप गावातील विजय कडव यांच्याकडला मुंबई वडापाव खाण्यासाठी आणि त्याची लज्जत घेण्यासाठी. तर मंडळी, आम्ही तर वडापाव खाणारच आहोत. प्रवीण मेस्त्री दादांच्या भाषेमध्ये म्हणणार आहोत जॅम भारी.
रुको जरा,
इथे अ, सुंदर गल्ली कुठे येते? Star cricket club. Star cricket club आतमध्ये आतमध्ये आहे. सुंदर गल्ली कुठे आहे काय सांगितलं? स्टार क्रिकेट क्लब बोले तिथं सुंदर गल्ली म्हणून. इथे एक वडापाव त्यांना आपल्याला भेटायचं.
विजय कडव म्हणून
खूप भांडूप गाव काय
भांडुप गाव, भांडुप गाव पूर्व
भांडुप गावच.
इथे एक वडापाव आहे.
आहे ना
वास येतोय इथे कुठेतरी.
अबे साले,
दादा? इथे सुंदर गल्ली कुठे येते? सुंदर गल्ली
फेमस गली है भाई.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
नाही, स्टार क्रिकेट क्लब आतमध्ये.
त्यालाच नाही माहिती.
तर चला मंडळी, आपण पोचूया विजय कडव दादा यांच्या वडापावच्या स्टॉलवरती भांडुप गावात. इथे दोन गल्ल्या आल्या.
दोन आता गल्ली आहे, इकडून इकडे एक इकडे गल्ली आहे, इकडे गल्ली आहे.
मावशी, तर स्टार क्रिकेट क्लब कुठे येते?
चला, मावशीने सांगितले आपल्याला, बघूया आतमध्ये एंट्री करूया.
धन्यवाद.
हा, ही बघा फेमस गल्ली,
पुढे पुढे
सुंदर गल्ली सांगितलं पण फेमस गल्ली आहे. वरती बोर्डावर आहे, फेमस गल्ली आहे, सुंदर गल्ली आपल्याला बघूया कुठे आहे ती.
कडव यांचा वडापाव.
रुको जरा,
समोर समोर बोर्ड हा बघा, स्टार क्रिकेट क्लब. हा, भांडुप गाव. ते सुंदर गल्ली.
इथे विजय कडव म्हणून कोण वडापाव विकतात? ओके, आज आहे का? अजून चालू नाही केला स्टॉल?
आज लावला नाही. हा हा, बाहेर गेले.
बाहेर गेले तर दाखव.
विजय कडव
विजय कडव दादा यांच्या वडापावच्या स्टॉल होते, मी इथं आलेलो, पण ते इथं नाही, स्टॉल आज बंद आहे. तर आता आपण इथे स्टार क्रिकेट क्लब या फेमस गल्लीमध्ये आपण आहोत.
तसंच असतं रीलच्या लोकांचं वगैरे.
पाठीमागे दादा आहे, त्यांचा शॉप, त्यांचा स्टॉल बंद आहे.
बंद आहे.
तर वर्षाला वडापाव खायचा होता, तर वर्षाला वडापाव खायचा होता.
रुको जरा, सबर करो.
चला, वडापाव तर नाही, बंद आहे.